जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपण आलो आहे वलगावमध्ये पब्लिक. तर अ, इथे बैलांची शर्यत आहे, बैलगाडा शर्यत. तर आता बघणार आहे आपण, तर बनून राहा व्हिडिओच्या एंडपर्यंत. आणि खूप जास्त प्रमाणात अशी पब्लिक आलेली आहे, बघू शकता, खूप मजा येत आहे. तर चला मग बघूया शेवटपर्यंत. एवढे खतरनाक खतरनाक बैल आहे भाई इथं, एवढे गरम आहे की त्यांना हात जरी लावला तर चटका फेकतात. रिंगी तयार याले म्हणते रिंगी नाही. सिंग देख कितने बडे है उसके.
संतोष भाऊ गायकवाड आष्टी, संतोष भाऊ गायकवाड आष्टी. हा लाईन क्लिअर जोड लावा. या विचारा
बैलाचे नख काढणं चालू आहे भाई, एकदम बढिया.
समय चांगला, मोसम चांगला, काय वांदा नाही.
लय दूर येता.
अंदर है ना, दो थैली है ना.
रिंग तयार आहेत, बैल बी तयार आहे बढियापैकी एकदम, आणि बम माहोल आहे.
कौसर हल्ली वडगावचा काली सुराचा जोडा आपल्या म्हणजे वलगाव चाला, अन्यथा भांडणार नाही.
तर आता एक जोडी सुटणार आहे ती. तर चला मग मित्रांनो, बघू कशी मजा येते. मी पहिल्यांदा एक्सपिरियन्स बघत आहे, तुम्हाला पण दाखवत आहे.
हा आलेला जोड नऊ सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट नऊ सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट सेकंद चेकचा जोड आहे. जोडी मालक तिकीट पाठवा.
जेवढ्या कमी सेकंदामध्ये जोडी येणार तेवढ्या लवकर ते विनर, असं समथिंग. जे जोडी कमी सेकंदामध्ये शंभर मीटर क्रॉस करन ते जोडी जिंकते, असा काहीतरी विषय आहे.
आणि हा लावा जोड. चला जोडी मालक तिथून बाजूला. अरे बैल ते वा बाजूला, अरे बाजून घे ना. माचीवाले आहे सर्जा आणि मल्हार चाललेला आहे. खुशखबरी सारखा जोड आहे.
लावा ताकद, लावा ताकद, लावा ताकद, लावा ताकद, ताकद लावा, ताकद जोरात. पुणीचा तडाखा जास्त आहे. लावा लावा ताकद लावा.
चलो गर्दी कम करो भाई, गर्दी कम करो. गांव के लोगों से नम्र विनंती का सहकार्य करो.
देखने में मजा आली लेकिन धूप ज्यादा है.